नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रामध्ये Congress च्या कटकटी संपण्याचं नाव दिसत नाहीये. Pune जिल्ह्यातील Congress चे माजी आमदार Sangram Thopte यांनी जवळपास आता आपला हा जुना पक्ष सोडण्याचा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. फक्त Sangram Thoptech नाहीत तर Congress चे एक Pune जिल्ह्यातले आणखीन एक माजी आमदार हे भाजपमध्ये जाऊ शकतात अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे जेव्हा पुण्यात आलेले होते गेल्या आठवड्यामध्ये, त्यांचा रायगडचा दौरा होता, त्याच दौऱ्यामध्ये त्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या घरी जाऊन भोजन घेतलेलं होतं. या सगळ्या दरम्यान त्यांनी Congress चं एक मोठं ऑपरेशन केलेलं आहे असं बोललं जात आहे आणि याच ऑपरेशनचा परिणाम म्हणून Sangram Thopte यांच्या भाजप प्रवेशाच्या बातम्या सुरू झालेल्या आहेत. Amit Shah हे तेव्हा Pune मुक्कामी होते. मॅरियट नावाच्या हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम होता. हे हॉटेल सेनापती बापट रोडवरती आहे आणि त्याच हॉटेलमध्ये Amit Shah यांच्या या व्ही आय पी बैठका झालेल्या आहेत, ज्या बैठकांमुळे Congress ला मोठा धक्का बसू शकतो. एवढंच नाही तर एक माजी मंत्री जे आधी Congress मध्ये होते, नंतर भाजपमध्ये गेले, विधानसभा निवडणुकीच्या आधी ते राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षात गेले आणि ते देखील आता Amit शहांना या Pune दौऱ्यात भेटल्याची माहिती मिळत आहे. याशिवाय विदर्भातला Congress चा एक आमदार त्याने देखील Amit शहांची याच दौऱ्यात भेट घेतल्याचं समोर येत आहे. त्यामुळं Pune जिल्ह्यातील Congress चे दोन माजी आमदार हे भाजपच्या गळाला लागू शकतात अशी शक्यता निर्माण झालेली आहे. एकतर Congress मध्ये असं झालेलं आहे की पक्षामध्ये कोणी असा मोठा नेता नाहीये की जो सगळ्या संघटनेवरती लक्ष ठेवू शकेल, सगळ्यांना बरोबर घेऊ शकेल आणि या सगळ्या Congress च्या नेत्यांची किंवा माजी आमदारांची अवस्था आता फार बिकट झालेली आहे. त्यांच्या सहकारी संस्था आहेत, बँका आहेत, शिक्षण संस्था आहेत, त्यांना चालवण्यासाठी किंवा त्यांना कोणताही अडथळा येऊ नये म्हणून सरकारची सातत्यानं गरज पडते. म्हणजे ज्या जे कारखाने किंवा ज्या सहकारी संस्था हे Congress चं बलस्थान ठरलेलं होतं त्या संस्था आता Congress चं त्याला बलस्थान त्या आता मर्यादा ठरलेल्या आहेत आणि त्यामुळेच अनेक Congress नेते अस्वस्थ आहेत. त्यांच्या कारखान्यांना कर्ज वेळेवर मिळत नाहीत, त्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये अडवणूक केली जाते, अशा प्रकारच्या त्यांच्या तक्रारी आहेत. याशिवाय या कारखान्यांमधनं, शिक्षण संस्थांमधनं अनेक जे पैसे अवैधरित्या कमवलेले असतात त्याचा देखील फटका त्यांना बसतो. मग भाजप सरकार अशांना बरोबर कोंडीत पकडतं आणि कारवाईची भीती दाखवून त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतं, असा आतापर्यंतचा इतिहास आहे. तर Sangram Thopte यांच्याबाबत Congress मध्ये गेल्या पाच सात वर्षामध्ये नक्की काय घडलं हे थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Sangram Thopte यांचं जे कुटुंब आहे ते निष्ठावंत Congress कुटुंब म्हणून ओळखलं जातं.
अनंतराव थोपटे हे Sangram Thopte थोपटे यांचे वडील आणि Congress चे जुने जाणते नेते म्हणून त्यांची ओळख आहे. एक करारी कठोर प्रशासक म्हणून देखील त्यांनी प्रशासनावर वचक ठेवलेला होता. याशिवाय एक निष्ठावंत Congress जन म्हणून सुद्धा अनंतराव थोपटे यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे त्यांना कोणीही असं विचारू शकत नाही, धाडस करू शकत नाही की तुम्हाला Congress सोडायची आहे का, इतकी त्यांची Congress पक्षावरती ठाम निष्ठा आहे. Sangram Thopte यांच्याबाबत देखील भाजप प्रवेशाच्या वावड्या दोन हजार चौदा पासून उठतच आहेत. म्हणजे जेव्हा जेव्हा त्यांचा कारखाना अडचणीत येईल तेव्हा तेव्हा ते Congress पक्ष सोडणार आणि सत्ताधारी असलेल्या भाजपच्या वळचणीला जाणार असं बोललं जात होतं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत तरी Sangram Thopte हे Congress शी एकनिष्ठ राहिलेले होते. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये त्यांना अनेक संधी डावलण्यात आल्या, त्यामुळं ते नाराज असल्याचं दिसून येत होतं. सगळ्यात पहिल्यांदा जी संधी होती ती दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्याच वेळेस Congress च्या अनेक नेत्यांना सरकारमध्ये मंत्री होण्याची संधी मिळाली. अगदी Sangram Thopte यांचं नाव हे अंतिम झालेलं होतं. शपथविधीसाठी Sangram Thopte यांची सफारी देखील शिवून होती. Sangram Thopte यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना निरोप देखील दिलेले होते की आपल्याला शपथ घ्यायची आहे, तुम्ही शपथविधीच्या समारंभाला या. पण अचानक कुठं तरी सूत्र फिरली आणि Sangram Thopte यांचं नाव कट झालं. मग चिडलेल्या Sangram Thopte यांच्या समर्थकांनी Pune जिल्ह्यामधलं जे Pune शहरातलं जे Congress भवन आहे त्या Congress भवनाची तोडफोड केलेली होती. त्यानंतरही Sangram Thopte हे शांत राहिले, Congress सोबतच राहिले. आज ना उद्या आपल्याला संधी मिळेल अशी त्यांना आशा होती. दुसरी संधी त्यांची चालून आलेली होती. नाना पटोले हे जेव्हा Congress चे प्रदेशाध्यक्ष झाले तेव्हा त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला होता. नाना पटोले यांच्यानंतर विधानसभेची सूत्रे कोणाकडे द्यायची असं जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा सर्वात आघाडीवरती नाव होतं ते Sangram Thopte यांचं होतं. Sangram Thopte हे केव्हाही विधानसभेचे अध्यक्ष होतील अशी तेव्हा चर्चा होती. मात्र हे सरकार महाविकास आघाडीचं सरकार गेलं तरी Sangram Thopte यांची अखेरपर्यंत त्या पदावर वर्णी लागली नाही. त्यामुळे Sangram Thopte खरोखरीच खचलेले होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील Congress मध्ये फार खळबळ उडालेली होती. Congress पक्ष असो, शिवसेना असो किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी Congress असो, तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये चलबिचल होती. आपल्या आघाडीला बहुमत मिळेल की नाही याची शंका होती. तरीही Sangram Thopte हे ठाम राहिले. त्यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सुप्रिया सुळे यांचं जोरदारपणे काम केलं. त्यांना Bhor विधानसभा मतदारसंघातून आघाडी मिळवून दिली आणि त्यांना असं वाटलं की विधानसभा निवडणुकीत देखील आपला विजय हा नक्कीच आहे. पण काही म्हणा, विधानसभा निवडणुकीचे निकाल दोन हजार चोवीसचे हे फार अनेकांना धक्कादायक लागले. या धक्कादायक निकालामध्ये Bhor विधानसभेचा देखील समावेश होता. शंकर मांडेकर जे तुलनेनं अतिशय नवखे होते त्यांनी Sangram Thopte यांचा दणदणीत मतांनी पराभव केला.
हा खरोखरीच संग्राम थोपटे यांच्यासाठी देखील मोठा धक्का होता. पण तरी असं वाटत होतं की संग्राम थोपटे हे काही Congress सोडणार नाहीत. पण असं घडलं की जेव्हा नवा Congress प्रदेशाध्यक्ष निवडायची वेळ आली तेव्हा देखील संग्राम यांच्या नावाचा विचार झाला नाही. त्या ठिकाणी हर्षवर्धन सपकाळ यांना त्या ठिकाणी संधी मिळाली आणि ते प्रदेशाध्यक्ष झाले. त्यामुळं आपल्याला Congress पक्षामध्ये काहीच मिळत नाही, निष्ठावान म्हणून काही किंमत राहिली नाहीये. त्यामुळे संग्राम थोपटे यांची अशी भावना झाली की निष्ठावान राहूनही Congress पक्षाला आपल्याला कोणतंही महत्त्वाचं स्थान मिळत नाही, महत्त्वाची पदं मिळत नाहीत, जेव्हा संधी असते तेव्हा ती डावलली जाते. अशा प्रकारच्या भावना त्यांच्या कार्यकर्त्यांची नक्कीच झालेली होती. याशिवाय त्यांच्यासमोर जी अडचण होती ती राजगड सहकारी साखर कारखान्याची. या सहकारी साखर कारखान्याला तब्बल ऐंशी कोटी रुपयांचं कर्ज राज्य सरकारनं देणं अपेक्षित आहे. त्यासाठीची थक हमी म्हणजे खरं तर ते कर्ज एन सी डी सी देणार आहे, पण त्यासाठीची थक हमी जी आहे ते राज्य सरकार देतं. आणि तुम्हाला माहिती आहे की सध्याचं जे सरकार आहे किंवा सध्याचे जे सत्ताधारी आहेत ती मंडळी ती आपल्या विरोधकांना वेळेवर कर्ज देतीलच असं दिसून येत नाही. राजगड असो किंवा अशोक पवार यांचा घोडगंगा साखर कारखाना असो, कर्ज या दोन्ही कारखान्यांना कर्ज मिळण्यामध्ये मोठी अडचण निर्माण झाली. त्यामुळे या कारखान्यांचे गेल्या वर्षी ऊस गाळप हंगाम सुरूच होऊ शकले नाही. याचा देखील फटका त्यांच्या राजकारणाला मोठ्या प्रमाणात बसला. आता साखर कारखान्यामध्ये देखील होणारी अडवणूक जर टाळायची असेल आणि Congress मध्ये जी अवहेलना होत आहे ती जर थांबवायची असेल तर संग्राम थोपटे यांना भाजपेशिवाय कोणताही पर्याय दिसत नव्हता. त्यासाठीच त्यांचे कार्यकर्ते देखील त्याबाबत फार आग्रही होते आणि त्यामुळेच संग्राम थोपटे यांनी याबाबत Amit Shah यांच्याशी चर्चा केलेली असावी. आता याबाबतचे वृत्त किंवा बातम्या गेले दोन दिवस जोरदारपणे सुरू आहेत, पण त्याचं खंडन अजिबात संग्राम थोपटे यांनी केलेलं नाही. संग्राम थोपटे लवकरच आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत आणि त्या ठिकाणी आपली भूमिका जाहीर करणार आहेत. समजतं असं आहे की संग्राम थोपटे यांना जे काही आश्वासन भाजपनं दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांना आगामी विधान परिषद निवडणुकीमध्ये संधी देण्याचं मान्य करण्यात आलेलं आहे. अर्थात भाजपनं अशी आश्वासनं अनेक नेत्यांना दिलेली आहेत. त्यामुळं संग्राम थोपटे यांना सध्या तरी साखर कारखान्यांचं कर्ज मंजूर करून घेण्यामध्ये जास्त उत्सुकता आहे, त्याची जास्त आवश्यकता त्यांना आहे. त्यामुळे त्यांनी भाजप प्रवेशाचा निर्णय घेतलेला असावा. अजित पवार यांच्यासोबत ते जाऊ शकत नाहीत, कारण अजित पवार यांच्याच पक्षाचा आमदार त्यांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळं त्यांचा जो पुढचा जो सामना होणार आहे तो अजित पवार यांच्याच पक्षाशी होणार आहे. दुसरीकडे शिवसेनेत जाऊन काही उपयोग होणार नाही हे देखील त्यांना पटलेलं असावं. त्यामुळं जी देवेंद्र फडणवीस यांची ऑफर गेली पाच सात वर्ष त्यांना होती ती ऑफर त्यांनी स्वीकारल्याचं दिसून येत आहे. अर्थात याच्यामध्ये जर तर फार आहे. आता Sangram Thopte यांचं Amit Shah यांना भेटणं किंवा याबाबतच्या बातम्या येणं हा काय राजकीय दबावाचा भाग आहे का, हे देखील आपल्याला पुढच्या दोन तीन दिवसामध्ये स्पष्ट होऊ शकेल. पण त्यांच्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या जवळची जी काही राजकीय मंडळी आहेत, त्यांचं सर्वांचं म्हणणं असं आहे, होय Sangram Thopte हे भाजपमध्ये जाणार याच्यामध्ये शंभर टक्के सत्यता आहे. त्यामुळे Pune जिल्ह्यामध्ये Congress ला हा मोठा फटका आहे. आधी म्हटलं त्या पद्धतीनं केवळ Sangram Thopte नाही तर Pune जिल्ह्यातले दुसरे जे Congress चे माजी आमदार आहेत त्यांचा देखील भाजप प्रवेशासाठी क्यूमध्ये किंवा रांगेमध्ये क्रमांक लागलेला आहे. त्यामुळं त्यांचंही नाव आज ना उद्या पुढे येऊ शकतं. याशिवाय जे आता नेते राष्ट्रवादी Congress मध्ये आहेत आणि जे आधी भाजपमध्ये होते, विधानसभा निवडणुकीच्या आधीच त्यांनी राष्ट्रवादी Congress च्या शरद पवार पक्षात प्रवेश केलेला होता आणि त्यांना देखील आता भाजप प्रवेशाची पुन्हा ओढ निर्माण झालेली आहे. कारण त्यांचे देखील दोन सहकारी साखर कारखाने आहेत, ते दोन्ही साखर कारखाने अडचणीत सापडलेले आहेत. आता तुम्ही चाणाक्ष वाचक आहात, चाणाक्ष प्रेक्षक आहात, तुम्हाला ही दोन्ही नावं सट दिशी पटकन तुमच्या डोळ्यासमोर आलेली असतील. तुम्हाला ती दोन नावं कोण वाटत आहेत किंवा तुमच्या डोळ्यासमोर त्या कोण राजकीय व्यक्ती दिसत आहेत, ती दोन्ही नावं तुम्ही आम्हाला कॉमेंटमध्ये लिहून जरूर कळवा. जेव्हा त्यांचं त्यांच्या भाजप प्रवेशाबाबत पूर्ण खात्रीशीर माहिती कळू शकेल तेव्हा मी साहजिकच उघडपणे त्यांची नावं तुम्हाला सांगेलच. आणखीन एक विदर्भातला Congress चा विद्यमान आमदार आहे, त्याने देखील Amit शहांची या दौऱ्यामध्ये भेट घेतल्याचं कळत आहे. त्यामुळं Congress ला मोठा हादरा या पुढच्या काळामध्ये बसू शकतो. आता Sangram Thopte यांना अशी अट घालण्यात आलेली आहे, तुम्ही जी आता आगामी जिल्हा परिषद निवडणूक लढवाल किंवा तू भोरमधली जी काही नगरपालिकेची निवडणूक लढवाल ती तुम्हाला भाजपच्या कमळ चिन्हावर लढवावी लागेल. आणि त्याबाबतचा एक कार्यकर्त्यांशी संवाद देखील Sangram Thopte यांनी केल्याचं समजून दिसून येत आहे, तसं कळतं आहे. त्यामुळं Sangram Thopte हे लवकरच पंजाची साथ सोडून हातामध्ये कमळ घेतील. आता Pune जिल्ह्यातलं जर पाहिलं तर जे काही कोणी Congress चे माजी आमदार होते, म्हणजे रवींद्र धंगेकर होते, त्यांनी देखील Congress ची साथ सोडली, ते शिवसेनेमध्ये गेले. Sangram Thopte हे माजी आमदार आहेत, त्यांनी आता भाजपची वाट धरलेली आहे. तिसरे एक माजी आमदार आहेत, त्यांचा नंबर लागलेला आहे. त्यामुळं Congress ची Pune जिल्ह्यातली तरी अवस्था गलित गात्र झालेली आहे. ना Pune जिल्ह्यात Congress कडे कोणता मोठा नेता राहिलेला आहे आणि आता कार्यकर्ते देखील राहतील की नाही याची शक्यता आता कमी झालेली आहे. त्यामुळेच Congress साठी बिकट काळ आहे. अर्थात ही एवढे एवढे मोठे नेते घेऊन Congress चे भाजप काय साधत आहेत, तर भाजप Pune जिल्ह्यामध्ये अजित पवारांच्या विरोधात एक मोठी तगडी फळी तयार करत आहे, एवढं मात्र निश्चित. हा जसा Congress ला फटका आहे तसा भविष्यात देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादी Congress ला तोडीस तोड लढाई देण्याचं देखील भाजपनं ठरवल्याचं दिसून येत आहे. आता ही जी लढाई आहे ही आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आणि आगामी जिल्हा परिषद निवडणुकामध्ये दिसून येईल. आता हे जे सगळे नेते भेटलेले आहेत Amit Shah यांना, तर त्याच्यामध्ये दौंडचे भाजपचे आमदार राहुल कुल यांनी मध्यस्थी केल्याची माझी माहिती आहे. त्यामुळे राहुल कुल यांनी Sangram Thopte यांची भेट Amit शहांशी घडवून आणलेली आहे. यावेळेस अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर नेते देखील होते. Sangram Thopte आणि देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट झाल्याचं मुंबईमध्ये त्यानंतर आपल्याला कळालेलं आहे. त्यामुळे राहुल कुल यांनी Congress च्या दोन माजी आमदारांना, Congress च्या एका माजी मंत्र्याला आणि आता राष्ट्रवादी Congress मधल्या नेत्याला देखील Amit शहांना भेटून आणलेलं आहे. आणि आता पाहूया या भेटीनंतर Congress मधले आणखीन काही नेते भाजपच्या गळाला लागतात का, हे आपल्याला पाहावं लागेल. Sangram Thopte यांनी मात्र Congress साठी मोठाच धक्का दिलेला आहे, एवढं मात्र निश्चित. तर तुम्हाला आधी म्हटलं त्या पद्धतीनं तुम्हाला कोणते नेते असे वाटत आहेत की जे मी व्हिडिओमध्ये उल्लेख केलेले आहेत, ते दोन नेते भाजपचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah भेटलेले आहेत, त्यांची नावं आम्हाला जरूर सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, बाकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.